आज आसनगावमध्ये अनंत चतुर्थीच्या दिवशी सार्वजनिक गणपती विसर्जनामध्ये मुंडेवाडी आसनगाव येथील तीन तरुण बुडून वाहून गेल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. सविस्तर माहिती अशी आहे की आसनगाव मुंडेवाडी येथील शिवतेज मित्रमंडळ गणपती विसर्जन हे आसनगाव भारंगी नदीकाठील गणेश घाट येथे केले जाते. आसनगाव विसर्जनादरम्यान दत्तू लोटे वय वर्ष तीस हा वाहून जात असताना त्याला वाचवण्यासाठी गेलेले अन्य पाच तरुणांपैकी दोन तरुण देखील वाहून गेले आहे. असे एकूण तीन तरुण वाहून गेले असून त्यापैकी कुलदीप जाकिरे वय वर्ष बत्तीस व प्रतीक मुंडे वय वर्ष तेवीस असून घटनास्थळी आसनगाव सरपंच रवीना कचरे, उपसरपंच राहुल चंदे, ग्रामपंचायत सदस्य अजय डोंगरे, एकनाथ चंदे, अमर कचरे तसेच गावातील नागरिक, जीवरक्षक टीम व पोलीस प्रशासन यांच्याकडून शोध मोहीम सुरू आहे. तसेच पोलीस प्रशासनातर्फे एन डी आर एफ टीमला देखील पाचारण केले असून ती टीम देखील घटनास्थळी पोहोचत आहे. News reporter Deepak Chande, Mashal news network.